ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बावीस जुन ते एकतीस ऑगस्ट अखेर शिरोळमध्ये जनधन महाअभियान, झिरो बॅलन्सवर उघडता येणार खाते, पाटील. भारतीय स्टेट बँकच्या शिरोळ शाखेच्या ग्राहक सेवा केंद्रातर्फे प्रधानमंत्री योजनेअंतर्गत जनधन महाअभियान बावीस जुन ते एकतीस ऑगस्ट अखेर राबवण्यात येणार असल्याची माहिती ग्राहक सेवा संचालक सागर चंद्रकांत पाटील यांनी दिली. या अभियानाचा लाभ जास्तीत जास्त ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन त्यांनी केलं आहे.
या अभियानाअंतर्गत झिरो बॅलन्सवर बचत खाते ग्राहकांना उघडता येणार आहे. याबाबत कोणताही चार्ज आकारण्यात येणार नसल्याची माहिती ग्राहक केंद्रामार्फत देण्यात आली. सदर बँक खाते धारकास रुपे कार्ड, ए टी एम वितरण करणं, या कार्डला दोन लाखाचा विमा मोफत आहे. प्रधानमंत्री सुरक्षा योजनेअंतर्गत नाव नोंदणी करणं, P M S B Y ही योजना फक्त वार्षिक वीस रुपयात असून या योजनेसाठी दोन लाखाचा अपघाती विमा आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत नाव नोंदणी केल्यास वार्षिक चारशे छत्तीस रुपयात दोन लाखाचा जीवन विमा असून यामध्ये तुमच्या पश्चात तुमच्या कुटुंबियांना याचा लाभ घेता येईल. अटल पेन्शन योजनेअंतर्गत नाव नोंदणी केल्यास रुपये एक हजार ते पाच हजारपर्यंत योगदानानुसार मासिक पेन्शन योजना आहे. या सर्व योजनांसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, दोन कलर फोटो तसेच एस बी आयला लिंक असलेला मोबाईल नंबर आवश्यक असून इच्छुक ग्राहकांनी अधिक माहितीसाठी प्रिया हॉटेल शेजारी स्टेट बँकेच्या ग्राहक सेवा केंद्र शिरोळ सागर पाटील व प्रज्ञा सागर पाटील यांना कार्यालयीन वेळेत प्रत्यक्षात भेटावे असं आवाहन बँकेतर्फे करण्यात आलं आहे.